अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्ही कितीही पारायण करा, पूजा करा, कुठल्या मंदिरात जाऊन उपवास करा, अभिषेक करा किंवा अजून काय करा, गुरुचरित्राचं पारायण करा, संपूर्ण सारामृतचं पारायण करा, प्रत्येक मंदिरात जाऊन अभिषेक करा, ही सेवा करा, ती सेवा करा, ही शांती करा, ती शांती करा, काहीही करा, पण जर तुमच्या कुलदैवत आणि कुलदेवीची तुमच्यावरती कृपादृष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा फायदा होत नाही. म्हणून तुम्हाला जर तुमच्या कुलदैवताची कुलदेवीची कृपादृष्टी आपल्या घरावरती, आपल्यावरती, आपल्या मुलांच्यावरती, आपल्या पतीवरती, आपल्या घरातल्या प्रत्येक सासू सासरे, आई वडील, बहिणी कोणी असेल त्यांच्यावरती कृपादृष्टी राहण्यासाठी आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. ह्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, एक नारळ केशरसह आणि कापूर, भीमसेन कापूर घ्या. भीमसेन कापूर जो आहे तो आपल्याला झाडापासून मिळत असतो आणि जो दुसरा कापूर आहे तो तुम्हाला तयार केलेला असतो. आणि भीमसेन कापूर कुठल्याही पूजेमध्ये, उपायाला, सेवेला, तोडगेला वापरा. ह्या भीमसेन कापूरपासून तुम्ही सेवा, उपाय, तोडगे केला तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळतं. भीमसेन कापूर हा कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळतो, फक्त थोडा महाग असतो, पण हा महाग जरी असला तर थोडा जरी तुम्ही तो वापरला आणि सेवा केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होतो. उपाय काय आहे बघा, तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. तुम्ही देवघरात तुमच्या घरातली नित्यनियमाची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर एक नारळ घ्यायचा केशरसह, म्हणजे शेंडी असावी, वरचं केशर काढलेलं असलं तरी चालेल. आणि त्यानंतर तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा, त्याची शेंडी देवाकडं करायची आणि त्यावरती एक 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 असं करत 7 कापराच्या वड्या ठेवायच्या. आणि त्यानंतर तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर हा नारळ जो आहे संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक बेडरूम असू दे, किचन असू दे, हॉल असू दे, लिव्हिंग रूम असू दे, स्टोअर रूम असू दे, तुमच्या सगळ्या घरामध्ये फिरवायचा. दरवाजाच्या, मेन दरवाजाच्या चौकटीवरून फिरवायचा.
आणि त्यावेळेला तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमःचा मंत्र भरायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ तुम्ही परत देवघरामध्ये तामणमध्ये ठेवायचा. कापूर तुम्ही संपूर्ण घरामध्ये फिरवून तुमच्या देवघरामध्ये ठेवेपर्यंत तो कापूर राहतो आणि तो कापूर जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही कुलदेवीला प्रार्थना करायची. तुमच्या घरातल्या काय ज्या दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत त्या बोलायच्या, त्या सगळ्या अडचणी दूर करा. तुम्ही कुलदैवत कुलदेवी म्हणजे आमचे आई वडील आहात आणि तुम्ही आईवडिलांनी आमची सेवा करून घ्या आमच्याकडून आणि आमचं रक्षण करा, आमच्या पाठीशी राहा, आमचं कल्याण करा, असं तुम्ही प्रार्थना करायची. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या झाडाखाली पुरा किंवा जिथे तुमच्या घराच्या आसपास जागा अशी आहे की तिथे कोणीही जात नाही अशा ठिकाणी तुम्ही तो नारळ टाकला तरी चालेल. सगळ्यात बेस्ट पर्याय निर्माल्यामध्ये टाकणे किंवा झाडाखाली पुरणे. अशा पद्धतीनं तुम्ही नेहमी प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी ज्यांना नारळ आणणं परवडत नाही त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील, तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल. कारण कुलदैवत आणि कुलदेवीची सेवाच खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ही सेवा जर करत राहिला तर तुम्हाला तुमचे बाकी गुरु जे काय आहेत, तुम्ही ज्या ज्या देवाची पूजा करता त्याचं फळ मिळेल. पहिल्यांदा कुलदैवत कुलदेवी म्हणजे पहिल्यांदा आई वडील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आवर्जून एक सांगते, तुम्ही कुठलेही देवदेव कुलदैवत कुलदेवी करताय पण तुमच्या घरात तुमच्या जिवंत आईवडिलांना किंमत देत नाही, त्यांना विचारत नाही, त्यांचं खाणं पिणं बघत नाही, त्यांची सेवा करत नाही, तर कुठल्याही देवाची पूजा उपास उपासना शांती काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही तुमच्या घरातल्या जिवंत आईवडिलांची पहिल्यांदा सेवा करा, कधीही वाया जाणार नाही. आई वडीलच म्हणजे आपले दैवत असतात हे कधीही विसरू नका. त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी पडून देऊ नका. किती वयस्कर झालेले असतील आईवडील, त्यांचा त्रास होत असेल, ते कसं असतं वयानुसार माणसाची बुद्धी भ्रष्ट म्हणजे कमी झालेली असते, त्यावेळेला त्यांना विसरपणा येतो. तर त्यावेळेला तुम्ही त्यांना कधीही रागावू नका, दोष देऊ नका, त्यांची जास्तीत जास्त सेवा करा. कारण प्रत्येकाला म्हातारपण हे असतं. तुम्ही आम्ही सुद्धा म्हातारे होणार आहोत, तुम्ही आम्ही सुद्धा कुणाचे तरी आई वडील, आजी आजोबा होणार असो, तर आपल्याला सुद्धा ही वेळ येणार असते. त्यामुळे तुम्ही आई वडिलांची, आजी आजोबांची सेवा करा, त्यातच तुमचं सगळं आहे. आणि कुलदैवत कुलदेवीची सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मी सांगितलेला उपाय करून सेवा करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी संबंधित कोण असेल त्यांना व्हिडिओ जास्त शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतील. मी हे जे व्हिडिओ करते ते वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. अंधश्रद्धा म्हणून कुठलीही गोष्ट मी करत नाही. माझे रोजच म्हणजे असे 5, 4, 6, 7 व्हिडिओ नसतात माझे, फक्त 2, 1, 1 ते 2च मी व्हिडिओ करते, पण ते अगदी काळजीपूर्वक आणि महत्त्वपूर्ण असतात आणि अगदी त्याच्यातून मिळणारा फायदा असतो, असेच मी व्हिडिओ करते. त्यामुळे तुम्ही नक्की माझे व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.